नमस्कार, मी रश्मी शिरडकर, मॅनिफेस्टेशन आणि स्पिरिच्युअल कोच. 2026मध्ये आपण पदार्पण करणार आहोत. त्यासाठी काही टिप्स तुम्हाला द्यायच्या आहेत. आपण दरवर्षी काहीतरी न्यू इयर रेझोल्युशन काय आहे याच्याबद्दल विचार करतो, राईट? आज मी तुम्हाला एक गोष्ट इथे हमखास सांगू इच्छिते. मुळीच न्यू इयर रेझोल्युशन ठेवू नका, कारण आजपर्यंत तुम्ही न्यू इयर रेझोल्युशन्स फक्त 5 दिवस, जास्तीत जास्त 10 दिवस फॉलो केलेला आहे आणि 6व्या दिवशी किंवा 11व्या दिवशीपासून परत पहिले पाढे 55, बरोबर? असं तुमच्यासोबत सुद्धा होतं ना? न्यू इयर रेझोल्युशन्समध्ये काय असतं की आपल्याला डेली ॲक्शन्स घ्यायचे असतात, राईट? पण त्या डेली ॲक्शन्स कशासाठी घ्यायच्या असतात ही गोष्ट जर का तुमच्या माइंडमध्ये क्लिअर नसेल तर त्या न्यू इयर रेझोल्युशनचा तुमच्या लाईफमध्ये काहीही उपयोग होणार नाही. न्यू इयर रेझोल्युशन्सच्या ऐवजी तुम्हाला तुमच्या पुढच्या येणाऱ्या वर्षासाठी म्हणजेच 2026साठी तुम्हाला तुमची बकेट लिस्ट किंवा गोल लिस्ट किंवा ड्रीम लिस्ट तयार करायची आहे. ठीक आहे. मिनिमम 20 हे टार्गेट असायला हवं आहे की कुठल्या गोष्टी तुम्ही नवीन वर्षामध्ये पूर्ण करू इच्छित आहात. ठीक आहे. जेव्हा तुम्ही हे गोल सेटिंग करता आणि जे लिहून काढता की हे असं असं माझ्यासोबत घडत आहे किंवा होणार आहे. सपोज जर का तुमचं नवीन वर्षाचं टार्गेट असेल की तुम्हाला एका परफेक्ट वेटमध्ये यायचं आहे किंवा एक गाडी विकत घ्यायची आहे किंवा एक घर विकत घ्यायचं आहे किंवा नवीन जॉब तुम्हाला मिळवायचा आहे एका ठराविक कंपनीमध्ये, तर त्या पद्धतीने तुम्हाला तुमचं ते गोल लिहायचं आहे. त्या स्टेटमेंटमध्ये लिहायचं आहे की मी या या ऑर्गनायझेशनमध्ये ऑलरेडी काम करत आहे आणि मी खूप अत्यंत आनंदी आहे आणि सॅटिस्फाईड आहे. ठीक आहे. तर फिलिंगसुद्धा आपल्याला अटॅच करायचे आहेत. हे मी तुम्हाला सायकोलॉजीच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने सांगते आहे, न्यूरोसायन्सच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने सांगते आहे. ठीक आहे. जेव्हा तुम्ही असं कराल तेव्हा तुमच्या ब्रेनला सिग्नल्स मिळतील की तुम्हाला हे टार्गेट अचीव करायचं आहे, राईट? आणि त्या दृष्टिकोनातून तो सिग्नल्स म्हणजे तुमचे व्हायब्रेशन्स या युनिव्हर्समध्ये रिलीज करेल आणि हे युनिव्हर्स तुम्हाला पूर्णपणे मदत करेल तुमचे गोल्स अचीव करण्यासाठी. म्हणून म्हणते की न्यू इयर रेझोल्युशन्स नका करू, तुम्ही तुमचे गोल्स सेट करा, बकेट लिस्ट तयार करा. याने काय होईल की जेव्हा तुमच्या ब्रेनला हे सिग्नल्स मिळतील तेव्हा तुम्ही आपोआप या गोल्सकडे तुम्ही वाटचाल करण्यासाठी सुरुवात कराल, तसे ॲक्शन्स घेण्यासाठी सुरुवात कराल. पण जेव्हा तुम्ही न्यू इयर रेझोल्युशन्स करता तेव्हा त्याच्यामध्ये फक्त ॲक्शन्स इन्वॉल्ड असतात. त्याचा एंड रिझल्ट काय आहे हा माइंडमध्ये न ठेवता केलेले रेझोल्युशन्स तुम्ही जर का तयार केलेले असतील तर ते तुम्हाला रिझल्ट्स देणार नाही. त्याच्यामुळे रिझल्ट्स ओरिएंटेड गोल्स तुम्ही यावर्षी टार्गेट करा, ते लिहा आणि बघा तुम्हाला किती छान रिझल्ट्स मिळतील. तुम्ही जे गोल्स लिहिलेले आहेत ते नक्की अचीव होतील 2026मध्ये. तर तुम्ही 2026मध्ये तुमची गोल लिस्ट तयार करण्यासाठी आता सुरुवात करा. अजून उद्याचा एक दिवस आहे. जरी उद्याचा एक दिवस म्हणजे 31 डिसेंबर जरी हा निघून गेला तरीसुद्धा जानेवारी महिन्यामध्ये आरामशीर बसून की मला या वर्षामध्ये काय काय गोष्टी मिळवायच्या आहेत आणि त्या मला मिळत आहेत, हा एक इमोशनल फिलिंग जो आहे तुमचा तो ठेवून तुम्ही या गोल्सला लिहायला सुरुवात करा. मग बघा, हे गोल्स तुम्हाला त्याच्याकडे खेचतील ना की तुम्हाला कुठली गोष्ट, तुम्हाला कुठली ॲक्शन करण्याची गरज पडणार नाही किंवा घेण्याची गरज पडणार नाही. आपोआप गोष्टी पुढे जात राहतील किंवा ते गोल तुम्हाला तुमच्याकडे खेचत राहील आणि तुम्ही योग्य त्या मार्गाने त्याच्याकडे मार्गस्थ होत राहणार आहात. हा एक खूप छान असा कॉन्सेप्ट आहे गोल सेटिंग. ठीक आहे. या गोल सेटिंगमुळे खूप माणसांच्या आयुष्यांमध्ये बदल झालेले आहेत. कारण की एखादी गोष्ट जोपर्यंत मनामध्ये येत नाही तोपर्यंत प्रत्यक्षात येत नाही आणि जेव्हा तुम्ही गोल सेटिंग करता तेव्हा ती गोष्ट आधी तुम्ही मनामध्ये आणता आणि मग म्हणूनच ती गोष्ट तुमच्या प्रत्यक्ष लाईफमध्ये येण्यासाठी सज्ज होत असते. त्यामुळे या छोटीशी गोष्ट आहे पण त्याच्याकडे दुर्लक्ष करू नका. 2026 जर का तुम्हाला तुमच्या मनासारखा घडवून आणायचा असेल तर मनासारख्या घडणाऱ्या गोष्टी गोल्स म्हणून तुमच्या यादीमध्ये तयार करा. तुमच्या नोटपॅडवर लिहा, तुमच्या जर्नलिंगमध्ये लिहा आणि वारंवार याला रिव्हिजिट करा की मला काय हासिल करायचं आहे 2026मध्ये आणि त्याप्रमाणे गोष्टी नक्कीच घडत जाणार आहेत. तुम्हाला याबद्दल जर का काही पण शंका असतील, क्वेरीज असतील तर नक्की कमेंट करून मला विचारा. मी तुम्हाला नक्कीच याचं उत्तर किंवा याचं क्लॅरिफिकेशन देण्याचा प्रयत्न करेन. Thank you. नवीन वर्ष तुम्हाला सुख, समाधान आणि शांती समृद्धीचं जावो हीच मी ईश्वरचरणी प्रार्थना करते.